मी पंनाबद्दल आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस कालच नाही रात्री एक खिडे दहा केलं की लाईटवर किडे आले ते तर मी म्हणलो चोवीस तासात पाऊस पडणार आणि राज्यातल्या या ठिकाणी बावीस मेपासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच ओडे नाले नदी वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून मुंबईवाल्यानं सतर्क राहण्याची गरज आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा बावीस मेपासून तर तीस मे पर्यंत असा नदी वडे नदी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका कारण की झाडावर जास्त विजा पडतात म्हणून हे अंदाज लक्षात नारळाच्या झाडावर देखील वीज पडते म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका मोबाईलचा मोबाईलचं देखील बंद करा काल देखील दोन, दोन तीन ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले दोन तीन व्यक्ती महाराष्ट्रातल्या दगावल्यात आहेत म्हणून हे देखील लक्ष द्यायचं आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस तीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फुटवल जाणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा मग सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे नाशिककडे पडणार आहे त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे कोल्हापूर सातारा पुणे खूप पडणार आहे म्हणजे नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईकरांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईलाचं जनजीवन असं विस्कळीत होईल आता म्हणजे सव्वी सब, सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस तारखे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या आपल्या पाळू पाळण्याची काळजी घ्या म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या हां हो कालच एक मी एक व्हिडिओ टाकला होता की मी म्हणलो होतो लाईटवर किडे आल्याच्या नंतर बघा बाद तासात पाऊस येतो का नाही म्हणजे काल एकतीस मेला टाकलं हे बघा पावीस मे तर हे असा निसर्ग संदेश देते आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो हे पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या गावात जास्त पाऊस पडला त्या गावात पावसाळ्यात जास्त पाऊस पडतो आणि त्या गावाला झुप्त माप राहतं म्हणून हे सगळ्यांनी लक्ष घ्यायचं हे कोणता तज्ज्ञ तुम्हाला सांगणार नाही जर तुम्हाला एक सांगू इच्छितं एक नामचं आहे म्हणजे आमच्या धामणगावला पंधरा मे ते तीस मे दरम्यान आता असा पाऊस पडला आणि इकडे सेलूला नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आमच्या गावाला दररोज पाऊस पडणार पण सेलूवाल्याला सोडून देणार म्हणून हे प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात द्यायची ज्या गावाला जास्त पाऊस पडला तिथे जास्त पाऊस पडतो म्हणून हे लक्ष द्यायचं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आंदा लगेच त्याला एक अंदाज दिला जाईल म्हणून हे लक्षात घ्यायचं हे पाहू शकता आमच्या इकडल्या सगळ्या नद्याला पूर आलेला आहे धन्यवाद